आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
सस्नेह निमंत्रण श्री गणेशाच्या शुभमुहूर्तावरती आम्ही श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स घेऊन येत आहोत श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन नगरीमध्ये two B H K bungalow project Elegance Villa. त्याचाच शुभारंभ आणि उद्घाटन आनंद सोहळा रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केला आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री विशालभाऊ विलासराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष, आष्टा नगर परिषद आष्टा, माननीय श्री अमोल राजाराम सूर्यवंशी, संस्थापक, औदुंबर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी, माननीय श्री विशाल विलास सूर्यवंशी, चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी, तसेच अंकुलखोप विकास सोसायटीचे माजी चेअरमन, माननीय श्री सुदीप दर्याप्पा गडदे, संचालक, बाजार समिती पलूस, तसेच व्हाईस चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व आष्टाकर बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही आग्रहाची अगत्याची विनंती. स्थळ क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, महाबीज समोर, रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. निमंत्रक श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, पलूस.
हिंदुत्ववाद्यांकडूनच दलित व मातंग समाजावर अन्याय सुकुमार कांबळे. दलित व मातंग समाजावर मुस्लिम किंवा अन्य लोकांकडून अन्याय होत नसून तो फक्त हिंदुत्ववादी लोकांकडूनच होत असल्याचे डेमोक्रेटिक ऑफ संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुकुमार कांबळे म्हणाले. ते बहे तालुका वाळवा येथील रामराव देवकुळे या सामाजिक कार्य करणाऱ्या तरुणाला झालेल्या बेदम मारहाणी प्रकरणी जातीवाचक गुन्हा दाखल असून ही पोलिसांनी कोणतीच कारवाई केली नसल्याने आज जिल्ह्यातील सर्व पक्षीय व सर्व मातंग दलित संघटनेच्या वतीने इस्लामपूर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. या दरम्यान बोलत होते. हा मोर्चा वाळवा पंचायत समितीपासून सुरू करण्यात आला. मोर्चामध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्यातील विविध संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तर संत रोहिदास चर्मकार विकास संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्षा सौ श्रद्धाताई शिंदे, महाराष्ट्र राज्य खजिनदार अतुल बाबा शिंदे, वाळवा तालुका उपाध्यक्ष शिवाजी सोनवणे, प्रियंका बागडे, वैशाली लाडे यांनी मोर्चामध्ये सहभाग घेतला. यावेळी बोलताना सुकुमार कांबळे पुढे म्हणाले की सध्या दलित व मातंग समाजातील लोकांवर मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. हे हल्ले कोण करते हे हिंदूवादी चालवणाऱ्या मार्तंडांनी समजून घेतले पाहिजे. आम्हाला हिंदू समजता मग आमच्यावरच का हल्ले करता, असा सवालही यावेळी कांबळे यांनी केला आहे. आता दलित समाज शहाणा झाला आहे. तर सध्या अनेक आई व बहिणींवर अत्याचार होत आहेत. एखाद्या मुस्लिमांकडून अत्याचार झाला तर लव जिहाद म्हणता, मग हिंदुत्ववादी यांच्याकडून अत्याचार झाला तर तुम्ही काय नाव देणार, असा सवाल सुद्धा कांबळे यांनी विचारला आहे. तर सुकुमार कांबळे नेमके काय म्हणाले ते पाहू.
आज इस्लामपूर तहसील कार्यालयावर जो मोर्चा आयोजित केला त्याचं कारण असं की महाराष्ट्राचा विचार केला असता पश्चिम महाराष्ट्रामध्ये दलितांच्यावर अन्याय होत नव्हते, पण सध्या अलीकड बिहारसारखा प्रकार हे आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. इस्लामपूर वाळवा हा स्वातंत्र्य सैनिकाचा वाळवा आहे, बंड करणाऱ्यांचा वाळवा आहे. पुरोगामी म्हणून नावारूपाला आलेला वाळवा तालुका असताना सुद्धा वाळव्यामध्ये मागासवर्गीयांच्यावर दिवसा ढवळ्या हल्ले सुरू आहेत. त्याचा डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. खरं तर धर्मवीर टू मध्ये असे एक वाक्य टाकलेलं आहे, मातंगाच्या मुठीत, मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व. अरे पण आमच्यावर अन्याय करणारे कोण आहेत? मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, अन्याय करणारे हिंदुत्ववादीच आहेत. ह्याचं भान त्या हिंदू धर्माच्या धर्ममार्तंडांना पाहिजे. आमच्या मुठीत जर हिंदुत्व असेल आणि जर आमच्यावरच तुम्ही अन्याय करणार असाल तर त्या मुठीतलं हिंदुत्व चुरगळून फेकून दिल्याशिवाय मी राहणार नाही. मातंगाचं पोरग मंदिरामध्ये गेलं म्हणून तापलेल्या तव्यावर त्याला बसवलं, बसवलं का नाही? टीव्हीला बातमी बघितली का नाही हिंदुत्ववाद्यांनी? जावा त्या सांगोल्याला दिवसा ढवळ्या मांगाचं पोरग सत्तीस छत्तीस वार केले हिंदुत्ववाद्यांनी, त्याला दिवसा ढवळ्या त्याचा खून केला. तो हिंदू होता का नाही? आज राम भयाचा राम, काय नाव त्याचं, बराम देवकुळे, हे हिंदू आहे का नाही? कुणी हल्ला केला? रामवर मुस्लिमांनी हल्ला केला नाही, रामवर दलितांनी हा ख्रिश्चनांनी हल्ला केला नाही, शिखांनी हल्ला केला नाही, हिंदुत्ववाद्यांनी हल्ला केलाय. हिंदुत्वाचं कौतुक करणारे त्यांना आमचं आव्हान आहे, अजून सुद्धा सावरा, तुमच्या विचारामध्ये बदल करा, तत्वात बदल करा, नसेल तर आमच्या हातात दिलेलं हिंदुत्व आम्ही चुरगळून फेकून दिल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या मोर्चाच्या वतीने मी.